तर फ्रेंड्स, तुमचं माझं जसं आहे, जसं जमेल तसं या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी चाललेली आहे माझ्या लाडक्या लेकीला भेटण्यासाठी माहेरी. तर बघा हे गर्दी किती आहे आणि मला माहीत नव्हतं की पंढरपूरची यात्रा असल्यानंतर एवढा असं बसला गर्दी असतात. मी पहिल्यांदाच बघायले, कारण मला वाटलं आता परवा झालेली आहे पंढरपूरची यात्रा, त्याच्यामुळं काय गर्दी नसणार आहे, चला आपण जाऊया. पण इतक्या बस सगळ्या पंढरपूरला बस सोडलेल्या आहेत आणि इकडं कमी एवढ्या बस आहेत ना, म्हणजे माझी इथनं निघतानाच बारामतीहून एवढी फजिती झाली ना, आणि पुढे तर काही सांगूच नका. हे बघा रस्त्याने शाळेच्या मुली, विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, असं बरेच लोकांना काहींना तेवढ्यांना तेवढ्या ह्याच्यातनं जागा दिलेल्या आहेत सगळेजण. पण मला कसं तर जागा भेटली, पण मधी पण जाऊ देत नव्हते, पण तेवढ्यातनं शिरले. आधीच तर मी असं आजारी असते, त्याच्यामुळं धक्काबुक्की मला जमत नाही. हे बघा बसमध्ये विद्यार्थी चढायलेत.